नमस्ते, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण Vangyachi Bhaji कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. सर्वात प्रथम वांग अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावर असणारे काटे ते अशा प्रकारे चाकूने आपण काढून घ्यायचे आहेत. तसेच त्याचा देठ अर्धा कट करायचा आहे. त्यानंतर वांग मधून चिरून त्याच्या छान अशा उभ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. करून घेतल्यानंतर आपण लगेच त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत, कारण की वांग चिरल्यानंतर लगेच ते काळं पडतं, त्यामुळं आपण त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आता फोडणीसाठी आपण काय साहित्य घेतले ते पाहूयात. इथे मी मोठा एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर टोमॅटो, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर छान अशी बारीक करून घेतली आहे. आता गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी 2 चमचे तेल घालत आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे, अति मोठा गॅस ठेवायचा नाही. आता जिरं मीठ त्यामध्ये टाकलेलं आहे. आता जिरं छान असं तडतडून द्यायचं आहे. जिरं तडतडल्यानंतर मी त्यामध्ये कांदा टाकलेला आहे. कांदा थोडासा परतून घ्यायचा. आता कांदा परतून होईपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज कृपया चॅनल सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक देखील करा. कांदा थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो थोडासा परतून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये अद्रक आणि लसूण घालणार आहोत, जो आपण बारीक चिरून घेतलेला आहे. तसेच 2 हिरव्या मिरच्या देखील मी या ठिकाणी चिरून घेतलेल्या आहेत, त्या देखील यामध्ये घालायच्या आहेत. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही हे सर्व खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं तरी चालेल. आता ह्यामध्ये आपण थोडासा 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. शेंगदाण्याच्या कुटामुळं काय होतं, वांग्याला खूप छान टेस्ट येते. तुम्ही लग्नामध्ये वांग बटाट्याची भाजी खाल्ली असेल तर तुमच्या लक्षात येईल का शेंगदाण्याचा कूट टाकल्याने खूप छान टेस्ट येते. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे आपण परत. शेंगदाण्याचा कूट प्रमाणातच घालायचा, नाहीतर भाजीमध्ये कूट खूप लागतो. आता आपण या ठिकाणी हळद घातलेली आहे. हळद मी इथे अर्धा चमचा घेतलेली आहे. तर हळद टाकल्यानंतर छान परत एकदा परतून घ्यायचे. आता इथे लाल तिखट मी घालत आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, शक्यतो 2 चमचेच घाला, कारण 2 चमचे पुरेशी होते. आता छान असं परतून घेऊयात. आता ह्यानंतर आपण मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर छान पुन्हा एकदा आपण हे परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अति जास्त मसाले घालायचे नाहीत. मी या ठिकाणी कोणतेही मसाले वापरले नाहीत. हा आमचा घरगुती मसाला आहे लाल तिखट, तोच फक्त मी या ठिकाणी वापरलेला आहे. आता आपण चिरून ठेवलेले मगाशचे वांगी ते यामध्ये घालणार आहोत. पाणी नितळून छानपैकी यामध्ये वांगी घालायचे आहेत. तुम्ही पाहू शकता वांगी आपले फारसे असे काळे पडलेले नाही. पाण्यात ठेवल्यामुळे त्यांचा पांढरा रंग तसाच राहतो.
आता वांगी टाकून झाल्यानंतर छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. हे वाफेवर शिजायला ठेवताना थोडंसं पाणी वतायचं कायम, कारण थोडेसे वांगी शिजायला लागतात आणि मसालाही थोडासा पातळसर होतो. आता ह्यामध्ये आपण गरजेनुसार थोडंसं पाणी घालायचं आहे. मी या ठिकाणी कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीरही छान अशी हलवून घ्यायची आहे. आता पाणी मी इथे फक्त अर्धी वाटी टाकलेलं आहे. अर्धी वाटी पाणी टाकल्यानंतर हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर भाजी होते, तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.